नमस्कार मंडळी, मी अमित परब. माझा Property in Ratnagiri हा यूट्यूब चॅनल न विसरता सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करून रेग्युलर प्रॉपर्टीचे अपडेट मिळवा व हा व्हिडिओ लाईक व भरपूर लोकांना शेअर करायला विसरू नका. तर मंडळी, आज आपण बघणार आहोत एकशे पन्नास गुंठेची जागा आहे. वाडी वस्तीमध्ये असलेली जागा आहे. पूर्ण वाडी वस्तीमध्ये असलेली जागा आहे. डांबरी रोडला टचमध्ये असलेला हा प्लॉट आहे. पूर्ण सपाट प्लॉट आहे. एकशे पन्नास गुंठेची जागा आणि आंबा व काजूवाडी असलेली ही जागा आहे. नक्कीच तुम्हाला आवडेल. या जागेमध्ये आंब्याची सहा झाडं आहेत, फणसाचं एक झाड आहे आणि काजूची दोनशे झाडं असलेली ही पूर्ण बागायत शेती केलेला प्लॉट आहे. पूर्ण वाडी वस्तीमध्ये असलेला आणि डांबरी रोडला टचमध्ये असलेला रोड फ्रंटेज असलेली जागा आहे. या जागेमध्ये कुठेही तुम्ही बोरवेल किंवा विहीर खोदल्यास तुम्हाला या ठिकाणी पाणी मिळू शकतं. प्लॉटच्या जवळपास लाईट कनेक्शन आलेलं आहे. वाडी वस्ती आहे, त्याच्यामुळे लाईट कनेक्शन तुम्हाला या ठिकाणी उपलब्ध आहे. पूर्ण वाडी वस्तीमध्ये असल्यामुळं या जागेमध्ये तुम्ही एखादं फार्म हाऊस बांधू शकता, एखादं विकेंड हाऊस बांधू शकता किंवा एखादं सेकंड होम तुम्ही इथे बांधून आपल्या फॅमिलीसोबत, आपल्या कुटुंबासोबत या ठिकाणी राहू शकता. कोणतीही अडचण नाही आहे. वाडी वस्तीमध्ये असल्यामुळं या ठिकाणी आजूबाजूला घरं आहेत, वाडी वस्ती आहे, त्यामुळे या ठिकाणी तुम्ही आपल्या फॅमिलीसोबत नक्कीच राहू शकता. अशी ही जागा आहे. पावणे चार एकरची ही काजू व आंबावाडी नक्कीच तुम्हाला तुमच्या फॅमिलीला आवडेल. तर नक्कीच या प्लॉटला व्हिजिट करा. या जागेची अधिकाधिक माहिती मिळवण्यासाठी किंवा ही जागा विकत घेण्याची इच्छा असेल तर नक्कीच तुम्ही वरील दिलेला जो स्क्रीनवर व्हॉट्सअप नंबर आहे त्या व्हॉट्सअप नंबरला हा व्हिडिओ सेंड करू शकता. तर मंडळी, ही जागा मुख्यतः शेतीची आहे. तर तुमच्याकडे शेतीचा दाखला असणं आवश्यक आहे किंवा तुमच्याकडे शेतीचा सातबारा असणं आवश्यक आहे. ज्या लोकांकडे अजिबात शेत जमीन नसेल आणि ते जागा त्या लोकांना जागा घेण्याची इच्छा असेल तर ते लोकं माझ्याशी कॉल करू शकतात, व्हॉट्सअप मेसेज करू शकतात. त्यांना या ठिकाणी शेतकरी दाखला कमी बजेटमध्ये मी देऊ शकतो. आपल्या ह्या प्लॉटपासून मुख्य स्टेट हायवे एक किलोमीटरच्या अंतरावर आहे. तसेच मुख्य बाजारपेठ आपल्या प्लॉटपासून किंवा आठवडा बाजार असेल किंवा किराणा मालाचं दुकान असेल किंवा मेडिकलचं दुकान असेल किंवा हॉस्पिटल असेल किंवा बेक बेकरीचं सामान असेल तर तुम्हाला या ठिकाणी हाकेच्या अंतरावर म्हणजे दोन अडीच किलोमीटरच्या अंतरावर मुख्य बाजारपेठ आपल्याला या ठिकाणी अवेलेबल आहे. स्कूल कॉलेजेस आपल्या प्लॉटपासून फक्त दोन अडीच किलोमीटरच्या अंतरावर उपलब्ध आहे. मेन स्टेट हायवेला ही जागा जवळपास असल्यामुळं नक्कीच जागा चांगली आहे.
तर मंडळी, ही जागा पुणे आणि मुंबई शहरापासून दोनशे ऐंशी किलोमीटर अंतरावर असलेली ही जागा आहे. मुख्य स्टेट हायवेपासून ही जागा एक किलोमीटरच्या अंतरावर आहे. तसेच मुख्य आठवडा बाजार असेल किंवा मेन बाजारपेठेपासून फक्त दोन दोन किलोमीटरच्या अंतरावर ही जागा आहे. मुंबई हायवेपासून म्हणजे मुंबई नॅशनल हायवे आहे, मुंबई गोवा नॅशनल हायवे यापासून ही जागा दहा ते पंधरा किलोमीटरच्या अंतरावर ही जागा आहे. तसेच रत्नागिरी जिल्ह्याचं जे मुख्य रेल्वे स्टेशन आहे त्या रेल्वे स्टेशनपासून ही जागा तीस ते पस्तीस किलोमीटरच्या अंतरावर ही जागा आहे. तसेच संगमेश्वरची जे रेल्वे स्टेशन आहे त्या संगमेश्वर रेल्वे स्टेशनपासून ही जागा तीस किलोमीटरच्या अंतरावर ही जागा आहे. खूप चांगली जागा आहे, अमेझिंग जागा आहे, अप्रतिम जागा आहे. या जागेला मिस करू नका, खूप छान प्रॉपर्टी आहे. या जागेची किंमत तुम्हाला रिजनेबल रेटमध्ये ही जागा तुम्हाला दिली जाणार आहे. कमीत कमी रेटमध्ये ही जागा तुम्हाला विकत घेता येऊ शकते. या जागेचा जो व्यवहार आहे तो ट्रान्सपरन्सी असणार आहे, पारदर्शक व्यवहार तुम्हाला या ठिकाणी Property in Ratnagiri या यूट्यूब चॅनलमार्फत तुम्हाला एक पारदर्शक व्यवहार करून दिला जाणार आहे. कोणतीही अडचण तुम्हाला या ठिकाणी होणार नाही ह्याची जास्तीत जास्त काळजी या ठिकाणी घेतली जाईल. तसेच या जागेचा वकील सर्च रिपोर्ट असेल, या जागेचा नकाशा असेल किंवा सातबाऱ्याचे सगळे डॉक्युमेंट तुम्हाला या ठिकाणी प्रत्यक्ष भेटल्यावर या ठिकाणी पूर्ण डॉक्युमेंट दिले जाणार आहेत. तसेच मंडळी, अशाच प्रकारच्या प्रॉपर्टीज तुम्हाला नेहमी बघायच्या असतील, नेहमी अपडेट तुम्हाला घर बसल्या घ्यायचे असतील तर नक्कीच हा यूट्यूब चॅनल न विसरता किंवा हा व्हिडिओ बघत असताना जे नवीन असतील चॅनलवर तर त्या लोकांनी न विसरता हा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून ठेवा मंडळी. Thank you मंडळी, पुन्हा भेटूया अशाच नवनवीन प्रॉपर्टीच्या व्हिडिओसह. तोपर्यंत धन्यवाद. Thank you, thank you.